श्रीवर्धनकर उनाड गुराढोरांमुळे त्रस्त. श्रीवर्धन तालुक्यात उनाड गुरेढोरे व घोडे हे पादचाऱ्यांसाठी तसेच दुचाकी, चारचाकी चालकांसाठी मोठी समस्या ठरत आहेत. ही गुरेढोरे व घोडे शेतीवाड्यांमध्ये घुसून पिकांचे नुकसान करतात. त्याचबरोबर रस्त्यावर मोकाट घोडे फिरत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. श्रीवर्धन तालुका या पाळीव प्राण्यांच्या मोकाट फिरण्यामुळे गेले 1.5-2 वर्ष त्रासलेला आहे. या प्राण्यांना गोठा तबेल्यात बांधून न ठेवता मोकाट सोडल्याने अन्न पाण्याच्या शोधात भटकत हे पाळीव प्राणी वाड्यांमध्ये शिरतात व लागवड केलेल्या फळबागांचे नुकसान करतात. 15 दिवसांपूर्वी आरटी येथे घोड्याने धावत येत वाहनाला धडक दिल्याने अपघात घडला. गेल्या 5 दिवसात भट्टीचा माळ व बोर्ली पंचनाथ येथे दुचाकीस्वार घोड्यावर आदळल्याच्या घटना घडल्या असून या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत ग्रामस्थांनी आधीच पंचायत समितीला निवेदन देऊन मोकाट प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती, मात्र त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे 8 सप्टेंबरला नागरिकांनी तहसीलदार, नगर परिषद व पोलिसांकडे निवेदन दिले व उपाययोजना न झाल्यास आम्हीच घोडे व गुरे पकडून शासकीय कार्यालयात आणू असा इशारा प्रशासनाला दिला. तसेच अपघातग्रस्तांना नुकसान भरपाईचीही मागणी केली. दरम्यान नगर परिषद मुख्याधिकारी यांनी मोकाट गुरेढोरे आढळल्यास मालकांवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.